जेवण बरं होतं,
हा, जो अ, <laughs> स्वच्छतेचा जो नेहमीचाच अ, विषय तो किती तुम्ही चांगल्या, हा मोजके म्हणजे ते प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललंय.
पण ते <laughs> फारच मोजक्या ठिकाणी.
म्हणजे हॉटेल बाहेरनं त्याचं च- सगळं चकचकीत असतं, इंटेरियर चकचकीत असतं, पण बेसिक स्वच्छतेच्या गोष्टी दुर्लक्ष का होतं त्याचं काही उत्तर सापडत नाही.
हम्म. मला आम्ही ते म्हणजे राजस्थानला गेलो होतो त्यावेळेस तसे म्हणलं ते एकदम थ्री स्टार वगैरे होते.
हां. हम्म.
तिथे सुद्धा आपण त्यांना अशी नुसती विनंती केली की हात धुण्यासाठी आम्ही ते संडासमध्ये आज जायचं, टॉयलेटमध्ये जेवायला जायला चाललो आपण, आम्हाला कुणाला टॉयलेटला जायची आली गरज नाहीये.
हम्म. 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 हां हां.
मग प्रत्येकाला त्या नॉब असतो तो, त्या नॉबला हात लावायचा की जो आधी कोणीतरी टॉयलेटचा वापर करून त्याने तो पिळलेला आहे, आणि मग त्याला हात लावायचा, हात धुवायचा, म्हणजे आतमध्ये मुतारीत जायचं, हात धुवायचा आणि पुन्हा बाहेर आल्यानंतर पुन्हा त्या नॉबला हात लावायचा.
हो. हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
म्हणजे एक तुम्ही एक बेसिन स्वतंत्रपणे ठेवण्याची काळजी घेऊ शकत नाही, खर्च करू शकत नाही, तर त्या त्या एकदम उच्च खर्चिक अशा हॉटेलमध्ये तिथल्या मालकाने असं रिॲक्शन दिली की किंवा मॅनेजरने की ते परत स्वतंत्र आम्हाला ते परत किती खर्च येईल.
हम्म. हम्म. <laughs>
म्हणजे एक नळकांडा नळाचं बसवायला आणि हात धुण्यासाठी
हम्म. ते असं ड्युएल ठेवू शकतात की बाबा हा एक तुमचा अं, बाकीच्या गोष्टी लॅटरिनच्या गोष्टी वापरून झाल्यानंतर साठी आणि एक जनरल.
तो हा तो आतमध्ये पाहिजे.
हा.
आणि ज्याला लॅट्रिनला जायचंच नाहीये, आता लहान मुलं पण ते आतमध्ये घुसतात, बरं त्या लहान मुलांच्या त्या तोंडाला ते आतलं जे बेसिन असतं ते तोंडापाशी लागतं, त्यांचा हात पोचत नाही.
हम्म. हो हो, त्यांना तर ते हेच नसतं. हम्म. हम्म. हो हो हो. हो.
आणि तिथे आपण हात धुवायला जातोय का हात खराब करायला जातोय, ते आत्ता हा अनुभव इथं पण आत्ता आला, सगळ्या ठिकाणी येतो.
<laughs> हो.
फार क्वचित ठिकाणी जिथं मेस किंवा कॅन्टीन असतं ना त्या ठिकाणी हात धुण्यासाठी असा नळ असतो.
हम्म. हो.
म्हणजे अख्ख्या शंभर पैकी म्हणून की दोन टक्के ठिकाणी स्वतंत्र हात धुवायला आहे.
हो. नाही, मी तर म्हणजे नॉर्मल जे आपले साऊथ इंडियन किंवा ब्रेकफास्ट वगैरे साठी जातो ना, मी ते म्हणजे आधी एकदा चेक करतो तिथे अं, हे आहे का, नॅपकिन आहे का, पेपर नॅपकिन.
हा हम्म हा
जर नसेल तर टेबलावरनं दोन तीन घेऊन जायचे आणि प्रत्येक नळाच्या ह्याला त्यांनीच त्या नॅपकिननेच ओपन क्लोज करायचं.
हा
आतलं पण समजा वापरलं टॉयलेट तरी तिथलं तिथलं फ्लश वगैरे साठी पण ते नॅपकिनच वापरायचं.
हे हे नॅपकिन वापरायचं. म्हणजे जर तुम्ही एवढं साधा विचार करू शकत नाहीत की टॉयलेटला जाण्याच्या त्या म्हणजे तिथे वातावरण किती स्वच्छ असलं तरी शेवटी ते वास असतो, काय असतं, आणि तिथे जाऊन त्या नळांना हात लावायचा.
हम्म हम्म. हो हो हो. नाही, मध्ये रिसर्च केला होता ना आपण, जनरली ज्यांचे बाथरूम आणि टॉयलेट एकत्रच असतात एकाच ब्लॉकमध्ये, तर नॉर्मली आपण टूथब्रश वगैरे बाहेरच ठेवतो.
आणि हा हा हा
ग्लासमध्ये किंवा त्या हँड हँडल असतो त्याचा टूथब्रशचा, तर त्याच्यावरती जर्म बिल्ड होतात ना तुमच्या चोवीस तासात.
हम्म हम्म
तुम्ही आज सकाळी सात वाजता वापरलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सातला तुम्ही नॉमिनल पाण्याखाली धरून घेतलं तोंडात, तर ते जर्म बिल्ड झालेले असतात, असं संशोधन आहे त्याच्यावरचं.
हम्म हम्म. बरं, टॉयलेटला गेल्यानंतर सगळीच माणसं फक्त टॉयलेटला जातात असं नाही.
नाही.
पब्लिक प्लेसला आपण चाललोय, सगळी माणसं ही चांगल्या आरोग्याची आहेत असं नाही.
हो हो हो. नाही नाही बरोबर.
अ, काही केसमध्ये अ, ब- तिथे अन्य काही गोष्टींचा संपर्क जर त्या नळांच्या टोटींना आला असेल आणि तो जर तुमच्या हाताला, तुमच्या हाताच्या जखमेनं झाला, आता हे आ- अगदी rare of the rare case आहे, पण पण का आणि कशाला ठेवायची ही पॉसिबिलिटी?
हम्म हम्म हम्म. पण पॉसिबिलिटी आहे ना ती. हो हो.
बरं, तुम्ही एवढे कोट्यवधीची खर्च करताय, आणि तिथे जेवायला जायच्या आधीच मूड हाफ होतो तो.
हम्म हम्म.
ते
नाही, आता फक्त नवीन टेक्नॉलॉजीने काही ठिकाणी अं, काय कॉन्टॅक्टलेस जे टॅप्स असतात तिथे मग ठीक आहे, म्हणजे ते त्यांनी तो विचार केलाय, पण ते त्याचं प्रमाण म्हणजे point not not one percent.
हा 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 किती ठिकाणी ते फारच कमी आहे. बरं, त्या अ, टेबलावरती जे आता पाहिले आपण चमचे ठेवले होते, त्याची तोंड वरती होती.
<chuckles> हो हो हो.
म्हणजे समजा एखादा माणूस टॉयलेटला गेला, हात न धुता आला, त्याने ते बल्कमध्ये असलेल्या सगळ्या चमच्यांना हात लावला, कारण माणूस कधी एक चमचा घेत नाही, दोन चार ठिकाणी हा घेऊ का तो घेऊ का, आणि मग आपण पुढचा आपण घेणार.
हम्म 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 हम्म. हा हा. बरोबर.
आम्ही काय करतो माहितीये का, ते पाणी प्यायचं जे असतं ना, ते ग्लास, एक ग्लास, त्यातला एक ग्लास यासाठी स्पेअर करतो की ते चमचे घ्यायचे, त्याच्यात दोन्ही साईडनी बुडवायचे, म्हणजे किमान आपलं मनाचं समाधान.
हम्म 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 हम्म. हो हो हो.
म्हणजे जर तुम्ही चमचे ठेवताय तर तुम्ही उलटे का ठेवू शकत नाही जिथे हँडलला टच होतो तिथं?
हम्म हम्म. हो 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 हो.
साध्या साध्या गोष्टी आहेत.
नाही, आणि अं, म्हणजे बेसिक तर आपण एक जनरली आता लोक पाहायला लागली. पूर्वी तर लोक जे काय वेटर डिश सर्व करायचा, प्लेन डिश त्याच्यातच अं, वाढून घ्यायचे.
हा
आता लोक निदान तेवढे हे झालेत की पेपर नॅपकिनने ते <chuckles> क्लीन करतात.
हा हा क्लीन झाले.
क्लीन करताना कळतं की ती पांढरा सफेद जो पेपर नॅपकिन आहे तो कसा येलो होतो.
हा हा हा
<chuckles> मग अजून एक पेपर नॅपकिन वापरला जातो.
हा ठीक आहे. ते ते तुम्ही क्लीन करताय ना, ते अ, त्याच्याबद्दल त्यांच्या कुठल्या हॉटेल चालकाबद्दल आपल्याला अ, दोष, त्यांना माहित नाहीये, अज्ञान आहे, हे अज्ञान आहे.
नाही पण मी एक हा. हम्म. नाही पण म्हणजे त्यांची ती प्लेट समजा जी व्हाईट प्लेट तशा महाग असतात, त्यामुळे त्यांनी ते क्लीन ठेवणं, समजा तुम्ही फाईव्ह स्टारच्या स्टँडर्डने पाहिलं तर मग ते तर काही विचारच करता येणार नाही आपल्याला या साध्या रेस्टॉरंटमध्ये जायचा. पण एक बेसिक बाबा, जर जी व्हाईट प्लेट आहे ती व्हाईट दिसली पाहिजे नेकेड आयला, तिच्यावरती कोणताही प्रकारचा असा पिवळा थर
पण तो तेलामुळे झाला असेल तर.
आपण ते नेक्स्ट कस्टमरने का नेक्स्ट कस्टमरने का ते हे करावं ना, आधीच्या कस्टमरने खाल्लेल्या तेलाचा आस्वाद पुढच्या कस्टमरने का घ्यावा? म्हणजे तुम्ही तेवढं त्या डिटर्जंट चांगल्या क्वालिटीचं वापरा. जी तिथे काम करणारा तुमचं माणूस असेल त्याला थोडं ट्रेनिंग द्या की त्या प्लेटचं लॉंग लाईफ राहण्यासाठी पण तू हे नीट स्वच्छ करणं गरजेचं आहे.
हम्म. मी आत्ता एका ठिकाणी पाहिलं होतं, त्यांनी अ, प- ते जे भेळ खाण्याचे जे चमचे आहेत ते एका कंटिन्युअसली कोमट राहणाऱ्या अ, पाण्याचा बाऊल होता आणि त्याच्यामध्ये ते चमचे डीप केलेले आहेत आणि त्याचा तुमच्या दांड्याला हात लागतो आणि मग तुमचे हंड्रेड पर्सेंट म्हणजे आपल्यासारखे जे चोखंदळ माणसं आहेत की जी hygiene बद्दल भयंकर सायको आहेत, या लोक पण ही गरज आहे.
हम्म. हा. हो हो ती हो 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 हो. हम्म. हो. नाही नाही, पण म्हणजे ग- काळाची गरज आहे. म्हणजे आजारी पडल्यानंतरच मग ते आपण शिकणार आहे का की काहीतरी संसर्ग झाला.
हा, मग खाल्लं दोनशे रुपयाचं आणि आठशे रुपये खर्च झाला असं होतं.
हा, आठशे नाही ना, आठशे मध्ये नाही आटपत ते.
<laughs> बरं, आता अजून एक मुद्दा, आता आपण खाताना पाहिलं त्या वेटरनी खरकट्या डिश गोळा केल्या ना, लोकांनी नाक हा उष्ट खरकटं पुसलेलं ते पेपर नॅपकिन जे गोळा केले होते ते सगळे, आणि त्यांनी इमिजिएटली आपल्या अन्नपदार्थांना, रोटीला आणि याला हात लावला.
<laughs> हम्म. हो. हो. हम्म हम्म हम्म. हो, हात लावला.
काय हा, तू त्या खरकट्याला हात लावल्यानंतर तू हात धुत नाहीयेस आणि हात न धुता डायरेक्ट तू आमच्या आम्ही जे खाणार आहे, समजा पाव खाणार आहे, हा जे लिंबू कांदाला तू हात लावलायस आणि ते डायरेक्ट देतोय.
नाही तर म्हणजे क्रिमिनल आहे ही गोष्ट, क्रिमिनल आहे, क्रिमिनल आहे. हम्म. हम्म. हो. हो. हो.
पहिली गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं की ज्या हॉटेलमध्ये खरकटं काढणारे वेगळे लोक आहेत आणि वाढणारे वेगळे लोक आहेत त्याच ठिकाणी जेवावं.
जेवावं, पण ते पण गॅरंटी नाही आहे. आता एक नवीन पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या एक रेस्टॉरंटची फ्रँचायझी चालू झाली आहे.
हा
तर सगळंच म्हणजे एकदम तुम्ही म्हणाल म्हणजे पॉश टाईपचं रेस्टॉरंटमध्ये आहे.
हा
तर मी असं दुपारचं गेलो होतो लंचसाठी.
हा
तर दुपारची ना गर्दी कमी होती, ऑड डे असेल काय असेल.
हा
तर तिथला जो कॅप्टन होता ऑर्डर घेणारा, आता तो नॉर्मली सर्व करायला होता, पण आता स्टाफ दुपारच्या वेळात त्यांनी कमी केला असेल किंवा बाकी कामाला लावला असेल, तर ती एक कर्टसी म्हणून क्लिनिंगच्या वेटरचं काम पण करायची की एखादा टेबल वरचा माणूस गेलाय उठलाय तर ती तिथलं गोळा करायची, त्याचं हे करायची.
हा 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 अरा
आणि मग तिने मला सर्व करायला आली. म्हणजे आम्ही एक दोघांचा ग्रुप होता. तर मी मग सांगितलं, म्हटले तुम्ही ते हात लावलाय त्या यूज केलेल्या प्लेटला, त्या पेपर नॅपकिनला, तुम्ही मला आता त्याच नेकेड हाताने, मला तर दिसलं नाही की तुम्ही जाऊन हात स्वच्छ केलाय किंवा काय, तुम्ही हे कसं काय सर्व करताय, तुमच्या डोक्यात यायला पाहिजे.
हे कशाला हात धुणार आहेत त्या?
मग ते सॉरी सॉरी म्हटले, बाकी सगळं असं परत नाही होणार. पण म्हटलं असं तुम्ही लक्षात ठेवा या काही गोष्टी.
आणि जे लोक खास करून नॉनव्हेज खाल्ल्यानंतर वगैरे लोकांच्या अशा नाकातोंडातून असे सगळे द्रव पदार्थ बाहेर येतात आणि ते पुसून घेतात.
हो. हम्म. हो हो हो.
आणि ते एक पेपर नॅपकिनला ही बारकी पो मला वाईट वाटतं, त्या मुलांचंही वाईट वाटतंय की त्यांनाही हँड ग्लोव्स पाहिजेत, कारण त्यांच्याही आरोग्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे.
हम्म. त्यांना हँड ग्लोव्ह पाहिजे, त्यांना हँड हँड ग्लोव्ह पाहिजे त्यांना. हो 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 हो.
आणि लोकांनी विचार केला पाहिजे की हे किमान ह्या गोष्टी तुम्ही प्लेटमध्ये न टाक प्लेटमध्ये न टाकता जर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकता आलं तर टाका.
हम्म. हो हो हो.
म्हणजेच खूप शिकलेत पण काही उपयोग नाही.
नाही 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 नाही, तसं हम्म.
आणि आता हे उष्टे हात, हे नाकाच्या शेंबडाचे हात, हे आपल्या रोटीला लागणार.
हम्म. हम्म.
तुमच्याकडे चमचे दिले त्या चमच्याने तुम्ही ठेवत नाही. पण काय आता अज्ञानात शहाणपणे आपण ज्याला म्हणतो की ते समजा आपल्या समोर त्यांनी तसं दिलं, पण तिथून मेन ठिकाणी रोट्या उचलल्या तिथून त्यांनी हाताने उचलल्या असेल तर कधी असं वाटतं हॉटेलमधलं खाणं नको.
नाही नाही. हम्म. हम्म. <laughs> हम्म.
आता हे आता इथे वडापावची गाडी दिसते, ती बघा, ते टिपिकल प्लास्टिकची जी प्लेट आहे ते हातगाडीवर कशाला धुणार आहेत ते?
हम्म. हम्म.
हा मी काय
नाही, पण ते ऍटलिस्ट त्याच्यावरती पेपर देतात ते, म्हणजे त्यांचाही ताप.
पेपर देतात काही ठिकाणी, पण अदरवाईज ते नुसतं पुसलं जातं.
हा. हो, नाही नाही, ते तर नाही.
आणि अदरवाईज तुमच्या आधीच्या माणसाने तो वडापाव आहे ना त्याच्या कंप्लीट लाळेतनं काढलेला तो असा तो चार वेळा त्याला टेकवला असतो त्या चटणीला, आणि त्यानंतर तो फक्त असं पुसतो पुसतो म्हणजे नुसतं असं करतो, परत तुमची चटणी त्याच्यावर ठेवतो.
हम्म. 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 हा. नाही, बेसिक यातलं हायजीन एज्युकेशन जो कन्झ्युमर आहे त्यांनीच इनिशिएट केलं पाहिजे, त्याने डिमांड केली.
पण मग आपण सांगितलं की लोक म्हणतात तुमचं फार तुम्ही फार जास्त काळजी घेता.
नाही, सांगायला लागणार आहे, नाही सांगायला लागणार आहे ते, भले त्यातनं थोडा वाद झाला तरी चालेल, कॉन्ट्रोवर्सी झाली तरी चालेल, पण त्याशिवाय ते त्यांनाही लक्षात येणार नाही.
हा,
काही गोष्टी ते कसं सवयीतनं करतात.
एकदा मी पाहिलं होतं वेटर तर चांगलं हॉटेल सगळं काळजी घेणारा, फार डोक्याला ते केस पडून येऊन ते लावलेलं, आणि येताना सपासप तीन वेळा शिंकला आणि हातामध्ये सगळ्या त्या डिश होत्या.
हम्म हम्म. हो, नाही. हम्म. नाही, म्हणजे तुम्ही अ, म्हणजे हॉटेलचं तुमच्या स्टाफला डेली जे काय मॉर्निंग ब्रिफिंग असतं त्यात काही गोष्टी तुम्ही अशा कंटिन्युअसली सांगितल्या तर ते त्यांच्या डोक्यात घुसतील आणि काय काय म्हणजे आपल्याकडनं चूक झाली तर ते अ, दुरुस्त करायचा प्रयत्न करतील.
<laughs> हा हा म्हणजे चव महत्वाची आहे, स्वच्छता महत्वाची आहे, पण स्वच्छतापेक्षा हायजीन जरा वेगळं आहे.
हो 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 हो.
हायजीन म्हणजे अशी गोष्ट आहे की ज्याच्यातून आजार होऊ शकतात अशा गोष्टी कंट्रोल करणे.
हम्म. हम्म. हो हो.
त्यामुळे ते टॉयलेटमध्ये जाऊन हात धुणे आणि पुन्हा त्या नळा याला नॉबला हात लावणे.
हम्म.
आता नॉबचे दोन प्रकार असतात की ते असे एक दांडा असतो तो आपल्याला असं कोपऱ्याने ऍडजस्ट करतात, पण जो गोल दांडा आहे ना त्या तो राष्ट्रीय समस्या आहे तो गोल नॉब.
हम्म. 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 हो हो. त्याला स्पर्श करायलाच लागतो. <laughs> नाही, तिथं तर म्हणजे ते जी आर काढून कॉन्टॅक्टलेसच नळ, म्हणजे जिथे असे पब्लिक प्लेसेस आहेत किंवा हॉटेलसाठी तर कॉन्टॅक्टलेसच हे केलं पाहिजे.
मी कधी ते कोटनी ते करतो, मग हा आपला जो कोट असतो त्याने किंवा दोन रुमाल ठेवायचे, एक वेगळ्या रुमाल किंवा पेपरने पेपरने हा हा.
<laughs> नाही, किंवा ते पेपर नॅपकिन ते त्यांचंच वापरायचं ना, त्यांना जर ती अक्कल नसेल हे करायची तर त्यांचंच प्रॉपर्टी वापरून स्वच्छ क- आपण अ, ठेवू शकतो ते.
त्यामुळं आता मी अजून एक ऑब्झर्व केलंय की काही विचित्र कस्टमर्स किंवा युजर्स हे आजूबाजूला असतात आपल्या.
हम्म. हम्म. हो.
उदाहरणार्थ तुम्ही जर रेल्वेच्या टॉयलेट्समध्ये गेलात तर रेल्वेच्या टॉयलेट्समध्ये ते जे डबा असतो धुण्यासाठीचा, त्याच्यामध्ये सुद्धा एखादा माणूस शू करू शकतो त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतंय दर्शकांना सांगावं की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस ठिकाणी पब्लिक प्लेसला टॉयलेटला जाताल, अशा हॉटेल्समध्ये सुद्धा पहिलं जे आधीचं पाणी आहे त्या डब्यामधलं किंवा त्या मगमधलं ते ओतून द्यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यात नवीन पाणी टाकलं पाहिजे, ते ओतून द्यायला पाहिजे आणि मग पाणी भरलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आपल्याकडं बावळट माणसांची संख्या जास्त आहे.
हो.
नतद्रष्ट ज्याला असं म्हणता येईल की खोडकर,
हो. हो.
त्यामुळं तो आपण एक वेगळा एपिसोड करणार आहोत त्या कमोड या याच्यावरचा, कारण भारतीय व्यवस्थेला कमोड नावाचा एक जो वेगळा मोड आलाय तो किती विनोदी पण आहे.
हम्म. हो हो हो. नाही, पण जे जे रेस्टॉरंट एकदम फुल पॅक असतात, दिवसभर अ, वर्दळ असते, त्यांनी ते टॉयलेटचा ब्लॉक भले त्याचा वापर हो न हो, दर पंधरा मिनिटांनी अशी सिस्टीम केली पाहिजे की तिथनं वॉटर फ्लश होईल.
हा,
अ, त्याच्या फ्लोअरमधनं, त्याच्या त्या जे काही युरिनल असेल किंवा हे टॉयलेट असेल त्यातनं ते क्लीन वॉटरने ते फ्लश दर पंधरा मिनिटांनी ती तीस मिनिटांनी व्हायला पाहिजे.
वॉटर फ्लश व्हायला पाहिजे, गेलं पाहिजे.
म्हणजे जे आपण नंतर समजा पब्लिक टॉयलेटमध्ये पण तशी गरजेचं आहे ते, एवढे सगळे पाण्याचे कनेक्शन असतात, सगळं असतं, तरी तुम्हाला त्या जवळनं जाताना सुद्धा वास येतो त्या ह्याचा.
हम्म,
तर दर अर्ध्या तासाने तुम्ही वॉटरची सिस्टीम अशी करा की ते अं, जे काय आधीची घाण आहे ती निघून जाईल आणि ते पुढच्या अर्ध्या तासासाठी वापर करण्यासाठी ते योग्य राहील असं.
बरोबर. बरं, मला तुम्ही सांगा, आता चहाचा कप समजा वेटर तुम्हाला देतो, त्याने कुठे हात लावला पाहिजे बरं?
हो.
चहाच्या कपाला कुठे हात लावला पाहिजे?
<laughs> त्यांनी दांड्याला धरूनच दिला पाहिजे.
दांडा त्यासाठी दिला. आता दांडा, दांड्याचा अर्थच कळला ना का तुला?
नाही तुम्ही,
दांडा म्हणजे काय?
मी आता जे आपले प्रेक्षक आहेत त्यांना एक एक्सरसाइज करायला सांगतो. आता तुम्ही हा एपिसोड पाहिल्यानंतरचा पहिला चहा जिथे कुठे बाहेर घ्याल अमृततुल्य म्हणजे, आणि तो तुम्ही असं प्रॉपर चिनी मातीच्या कपातनं घेत असाल तर तुम्ही फक्त मायन्युटली ऑब्झर्व करा त्याची जी कड आहे ज्याने आपण चहा पितो ओठांना लावून, ती एकदा ऑब्झर्व करा, ती किती क्लीन असते.
हा हा, ती क्लीन नसते आधीच्या क्लायंटची ती.
<laughs> क्लायंटचं असं नाही, क्लायंटचं असं नाही, पण ती ओव्हर जी कड साफ होणं जे गरजेचं आहे दरवेळी ती होत नाही आणि ती मग अशी क- कळकट्ट झालेली असते, त्याच्यावरती प्रॉपर काळा थर आलेला असतो.
मला काय तो आणि तो वर धरतोय. हा हा, ती होत
आता
म्हणून लोक ते पांड काचे आपल्या ह्याच्या कागदी ह्याच्यात पितात आणि कागदी ह्याचं परत वेगळं संकट आहे.
हा संकट आहे. हो.
म्हणून बरं, चहा पिण्याचा आनंद खरं तर त्या ह्याच्यातच आहे, एकतर त्या काचेचा ग्लास किंवा चिनी मातीचा, ती कड धुतली गेली पाहिजे.
हम्म. हो हो. <laughs> हो.
आणि वेटरनी वर जर असा हात लावला तो पाची बोट अशी वर धरतो जिथं माझा ओठ लागणार आहे.
हम्म. हो हो हो.
बरं, गंमत अशी आहे की त्यांनी त्याच्या आधी जे पिऊन झालेले कप आहेत, जे खरकटे कप आहेत, त्यांच्या तिथंच हात लावून मग नंतर माझ्या कपाला हात लावलाय.
हम्म. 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 हो.
म्हणून मी बऱ्याच वेळा तिथं ते असं बोट फिरवतो, माझं बोट फिरवतो.
<laughs> हो.
माझ्या घरात जेव्हा कोणी चहा प्यायला येतं आणि समजा मला म्हणजे आतून किचनमधनं आलेल्या चहाचे कप द्यायचे माझ्या मित्रांना, तेव्हा मी खाली धरतो, पाण्याचा ग्लासला मी खाली धरतो.
हम्म. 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 हो, खाली खाली धरून खाली धरतो जिथे बरोबर आहे, जिथे तुमचं.
जिथे तुमचा ओठ ओठ लागणार आहे तिथे मी माझा हाताची घाण का लावायची?
हो. नाही, बरोबर.
बरं, हात घाण असेल असं नाही, but that is good practice, but that is good practice.
हम्म. हम्म. नाही, पण तरी काय घाम असतो प्रत्येक माणसाचे जे बॉडी फ्लुइड असतात ते.
हा, कुणी असं असं नाक असं नाक पुसतो, कधी कधी काही लोक नाक हाताने असं पुसतात आणि तो तिथं लावणार.
हो हो हो. नाही, आणि ते अगदी स- सहज होतं, म्हणजे त्या माणसाच्याही लक्षात येत नाही की आपण काय केली आहे ऍक्शन.
हा, म्हणजे एसओपी काय पाहिजे तुमचं, की एसओपी हे तुमचं तुम तुम्ही फुल प्रूफिंग ज्याला म्हणतो, चूक झाली असं गृहीत धरूनच तुमची ती प्रोसेस असायला पाहिजे.
हम्म. हो. नाही, आणि करो करोना काळात हा सगळा विचार करत होतो ना आपण.
कोरोनाच्या काळात. <laughs> आणि यामुळेच कोरोना काळामध्ये म्हणजे जे काही आजार पसरले ते आजार पसरण्यामध्ये हा एक मुद्दा आलाच.
<laughs> हा. हम्म. म्हणजे मला तेच आश्चर्य वाटतं, करोना काळात आपण प्रत्येकजण फार सजग झालो होतो ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत.
हा
सगळं क- काटेकोरपणे आपण पाळायचो, लोकांना पाळायला लावायचो, पण जसं ते रिलॅक्स झालं, करोनाची महामारी मागे पडली, तसं परत पहिले पाडे पंचावन्न असा प्रकार चालू झालाय.
काही हॉटेल्समध्ये ते कॉमन डिश असते बघा, कांदा लोणचं आणि याची कॉमन डिश असते.
हम्म. हो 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 हो. हम्म
आता ते कॉमन म्हणजे काय, ते दरवेळेस कांदा काही नवीन, आधीच्या आधीची माणसं हा घेऊ का तो घेऊ, आणि उजव्या हाताने जेवणारी माणसं उजवा हात त्याला लावणारी भरपूर आहेत, आणि मग तोच कांदा तुम्ही खाणार आहे.
हम्म हम्म. लावणारी खूप आहेत, खूप आहेत. हम्म, नाही.
मला असं वाटतं की हे खाणाऱ्या लोकांनी पण काळजी घ्यायला पाहिजे की आपण डाव्या हाताचा वापर केला पाहिजे, जेवताना उजवा हात इथं वापरायला पाहिजे.
हो हो हो. हम्म हम्म.
बडीशेपचा काय किस्सा आहे? <laughs>
<laughs> लोक म्हणजे तिथे चमचा ठेवलेला असतो, बाबा तू फक्त तुझ्या आयुष्यातली पाच सेकंद द्यायची आहेत की चमच्याने एका हाताने घेऊन दुसऱ्या हातावर ठेवायचंय. लोकांना तेवढाही वेळ नसतो, बचक्कने हात घालणार त्याच्यातच. आणि
माझं असं ऑब्झर्वेशन की जेवण झाल्यानंतरचा जो ओला हात असतो तो ओला हात ते बडीशेपमध्ये घालतात.
हा हो हो. हा, मग ती ओलीच दिसते ना बडीशेप बऱ्याच वेळा, अशी तिचे गठ्ठे झालेले असतात.
मी फक्त कधी बडीशेप खातो जेव्हा ती बंदीच त्याच्यात असते आणि अशी टाकून घ्यायची असते तेव्हा मी ती खातो.
<laughs> हो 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 हो. नाही, त्यालाच फुल प्रूफिंग म्हणतात. म्हणजे असं सगळ्यांनी केलं तरच हे होईल. म्हणजे हॉटेलवाल्यांचं त्या बाबतीत मानतो, त्यांनी चमचा ठेवलेला असतो, म्हणजे भले त्याचे ते तुमचं शुगर कोटेड साधी बडीशेप प्रत्येक ह्याच्यात चमचा असतो, पण लोक आपलं प्रत्येक ह्याच्यात हात घालत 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 त्यांचं ते तयार करतात बडीशेप.
हा हा आणि आणि पान देणारा जो माणूस आहे, मी पाहिलं की तो म्हणजे मी कॅन्सल केलं पान, तो माझं पान द्यायच्या आधी तो फोड फोडत होता, फोड फोडत होता, त्याचं बारीकसं रक्त आलं होतं आणि आता तो पान माझ्यासाठी करून देणार होता.
हम्म. हा, नाही त्यांचे तर. हा, अरे बापरे. हम्म
मी म्हणलं मी पान नाही खात आता, नॉर्मली मी पान खातच नाही, पण कधी कुणी आग्रह केला तर आपण, पण ते पान तर अशी विषय त्याला ती गरम नाहीये.
हम्म. हा. हम्म.
हे बघा, चहाच्या बाबतीमध्ये गरम वस्तूंच्या बाबतीत ते जर्म्स मरून जातील असं आपण गृहीत धरू, पण हे हा <laughs> हा
नाही. हम्म. हा, नाही ते पण त्यात तथ्य नाही एवढं, पण तरी गरम आहे म्हणल्यावर ऍटलिस्ट एक सिक्स्टी पर्सेंट प्रोबॅबिलिटी तिथे हे होते.
नाही नाही त्यामुळे हॉटेलमधलं खाणं म्हणजे हॉटेलमधल्या यांना दोष देत नाही आपण, हॉटेलमधलं फूड चांगलं असतं सगळं ठीक आहे, hygiene हा हा
नाही, पानाच्या ठेल्या ठेल्यावरती ते तयार करून झाल्यानंतर ज्या फडक्याला ते पुसतात, त्या फडक्याची अवस्था बघितली आहे का कधी?
हा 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 ते मला वाटतं ऑगस्ट महिन्यातलं फडकं सप्टेंबरला पुसत असतील, धुत असतील.
<laughs> नाही, त्यांनी एक साधी सिस्टीम करू शकतात की एक एका दिवसासाठी एक ते काय खर्चिक नाही आहे तुमच्या, आणि धंद्याचं ओव्हरऑल बघितलं तर ते दहा पंधरा रुपये पण इन्व्हेस्टमेंट नाही आहे.
हा
तुम्ही सात विकत घ्या, जर सात दिवस तुमचं पानाचं दुकान चालू असेल चालू असेल एका दिवशी वापरलेलं धुवून ते नंतर वापरा, म्हणजे प्रत्येक दिवसासाठी फ्रेश क्लॉथ वापरा आणि ते काही खर्च नाही, आणि ते तुम्ही पिळून प्रॉपर उन्हात वाळवलं तर बऱ्याचशा समस्या नष्ट होतात.
हा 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 किती खर्च आहे त्याला हो? काय नाही. आणि आता हे बघणारी लोक आहेत की कसं करताय तुम्ही, काय करताय, तुमच्या हाताला काय झालंय का, हे बघतात लोक.
हम्म.
आणि जर तुम्ही ते बघितलं आणि तुम्ही जर नीट ठेवलं तर तुमचाच बिझनेस जास्त होणार आहे.
हो. नाही. हो हो हो.
ज्या ज्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं hygiene असतं त्या ठिकाणी जास्त आता हल्ली लोक जातात, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. नाही, हायवेला बघतो ना आपण, आमच्या रेस्टॉरंटमध्ये स्वच्छ टॉयलेटची सुविधा आहे असं लिहायला लागतं लोकांना.
हा हा हा
<laughs> याचा अर्थ की लोकांना ते जेंट्स.
पण आम्हाला टॉयलेट म्हणजे ते आम्हाला ते लघवीच्या ठिकाणी कशाला पाठवताय आम्हाला जेवायच्या आधी, ही काळजी पण घ्या.
हो हा हा नाही नाही.
बाहेर त्याचं बेसिन ठेवा.
आणि जेंट्स एक वेळ ते खपून जातं, टॉयलेट खराब असेल, कुठे ओपन स्पेस त्याला मिळाली, आडबाजू जातो.
हा,
लेडीज लोकांचा केवढा मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्यांना तर इन्फेक्शनचा फार त्रास असतो अनहायजेनिक टॉयलेट्स वापरून.
अत्यंत अवघड. त्यामुळे बरं, हे चर्चा होत नाही. आत्ता आपण जी चर्चा करतोय तर कदाचित ही चर्चा कदाचित <laughs> कुणी हा हा
नाही, आता ते विशाखा सुभेदार ज्या आहेत अभिनेत्री, त्यांनी तर पुण्यातल्या एका रंगमंदिराबद्दल केवढी टीका केली होती की तिथे आम्ही प्रयोग केला आणि तिथलं टॉयलेट वापरलं तर पुढचा आठवडा म्हणे ते इन्फेक्शन मध्येच जातो सगळा.
अरे रे रे रे, आणि मग नाव खराब होतं एखाद्या शहराचं.
हो.
आत्ता आपण जी उघडपणे चर्चा करतोय ही चर्चा गरजेची आहे.
नाही, ही गरजेची आहे, गरजेची आहे, गरजेची आहे.
लोकांनी एकमेकांशी बोललं पाहिजे. त्याचं कारण काही वेळा काय होतं, जाऊ दे आता जेवायला आलोय, मूड नको घालवायला, पण मला असं वाटतं ते सांगायचं की बाबा हे नको.
हो. हा. नाही, खटकणाऱ्या गोष्टी साध्या शब्दात सांगायच्या.
हा हा
त्याला त्याचा धंदा वाढवायचा असेल, बिझनेस बद्दल तो त्याला काय थोडंफार असेल हे, तर तो इम्प्लिमेंट करेल आणि आपल्या हातात आहे त्या हॉटेलमध्ये परत जायचं की नाही.
मी एकदा एक वेटर पाहिला, तो सतत कानात बोट घालत होता आणि वास घेत होता.
हम्म.
आता हा माणूस जेव्हा मी ते मॅनेजरला सांगितलं की याने काय वाढायला वाढलं तर आम्ही घेणार नाही, याला बाजूला करा, आणि त्याला मी नजरेच्या समोर ठेवला होता की तू आत जाऊन काय करू नकोस.
<laughs> अं, हम्म. हो. हम्म.
मला असं वाटतं की जेवायला गेल्यानंतर बारीक नजर पण ठेवणं गरजेचं आहे.
<chuckles> हो हो हो.
एकदा का तुमच्या ताब्यात अन्न आलं की तुम्ही तुमच्या पद्धतीने खा.
हम्म. हम्म.
आणि याच्या सुद्धा जे जेवणारी मंडळी आहेत ना, कधी कधी असं होतं की तुम्ही काय एका कुटुंबातलेच असता असं नाही, मित्रच असता असे नाही, कधी कधी तुम्ही बिझनेस मिटिंगला आणि त्या ठिकाणी वाईट गोष्ट अशी आहे की जेव्हा तो रोटीवाला येतो ना रोटी घेऊन, तो बिचारा आता तिथं तो काळजी घेत असतो, पण आपल्यातला एखादा खडूस येडा विचित्र विचित्र माणूस तो त्याच्या खरकट्या हाताने रोटी घेतो आणि आपल्याला देतो.
हो. नाही. हो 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 हो. नाही, बरोबर, बिझनेस मीटिंग असेल नाही. हम्म. हम्म. हो. हा. <laughs> देतो. हो, हो, हो.
अरे बाबा मी घेतो ना माझी, मी घेतो ना माझी.
उत्साहाच्या भरात, उत्साहाच्या भरात तो काम करतो असं.
मग मी बऱ्याच वेळा अशी रोटी दिलेली ना तेवढा अँगल खाल्लेला नाहीये.
<chuckles> हम्म. नाही.
कारण असं आहे की उष्ट कशाला खायचंय मी तुझं.
<laughs> नाही, बरोबर आहे.
आणि अजून एक वाईट गोष्ट म्हणजे मला तर असं वाटतं अननोन लोकांसोबत उष्ट शेअर करू नये.
नाही, कुणा मी तर म्हणतो घरच्या लोकांच्या बरोबर पण ती प्रॅक्टिस चांगली नाहीये.
ते that is wrong practice.
Wrong.
लहान मुलांना सुद्धा आपण जेव्हा आपली आपण शिकवायला पाहिजे की आपण उष्ट का खाऊ नये, कारण अख्खी बोटं तुझी तोंडात जात आहेत.
नाही, बरोबर. हो हो. हम्म.
आणि गुटखा खाल्लेली माणसं काही लोक समाजात असतात, अन्य असतात, अन्य ज्यांना आज जखमा असतात, ते सगळं तुमचं ते बोटांसकट त्या पदार्थात येतंय.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
एकत्र भेळ खाणं, एकत्र ती रगडापुरी खाणं, मला असं वाटतं की स्वतंत्र काढून घ्या.
हम्म. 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 हो.
त्यामुळे मला बऱ्याच वेळा केक हा पदार्थ पण जास्त आवडत नाही.
नाही नाही.
यांनी ह्याच्या तोंडात घालायचा, त्यांनी त्याच्या तोंडात घालायचा.
<chuckles> हम्म.
आपण ते स्वतंत्र एपिसोड करणार आहोत.
हो हो.
आज आपला विषय हॉटेलमधल्या फूडच्या आणि या रिलेटेड हायजीनच्या गोष्टी.
हम्म. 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 नाही, आणि मग ते आपण म्हणतो की फाईव्ह स्टारवाले साधा चहा पाचशे रुपयाला, पण ते ते हायजीनचं त्यांना बेसिक ट्रेनिंग दिलेलं असतं, त्यांचा तो अवेअरनेस तेवढा क्रिएट केलेला असतो.
हा
आणि तुम्ही तुमचं घराचं सेफ एन्व्हायरमेंट सोडून बाहेरच्या ह्याच्यात जाऊन खाताय, तर तिथे एक तुम्ही ती दहा टक्के शक्यता धरूनच चालायची, जे तुमच्या नजरेआड काय झालेलं आहे.
हा धरून चालायचं. हा
म्हणजे आपण बरेचसे व्हिडिओ बघतो की समजा त्या हॉटेलमध्ये त्यांचं इंटरनल काय कॉन्फ्लिक्ट असेल ते त्याचा परिणाम ग्राहकाला भोगायला लागू शकतो.
हा आत नाही, ते तर आता ठीक आहे, पण आपण काय म्हणतोय की जे शक्य आहे ते, आणि आपण काही फार त्याला तू अशी ती रोटी अशीच घेऊन ये अशी असं नाहीये, पण एक बेसिक काळजी तरी घ्यावी.
हो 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 हो. हा, बेसिक बेसिक किंवा त्यांनी एक विचारायला पाहिजे की ऑर्डर हे केल्यानंतर तुम्ही तुमचं घेणार आहात का आम्ही सर्व करायचंय, असं ऍटलीस्ट जर विचारलं तर आपल्याला समजा शंका असेल तर नाही बाबा आम्ही आमचं घेतो.
हा. आणि बऱ्याच वेळा जे कॉमन चमचे त्याच्यात असतात त्या ह्याच्यामध्ये, जे आपण बुफे डिनरला गेल्यानंतर पाहतो, लोक हातामध्ये डाव्या हातात ताट धरतात आणि उजवा खरकट्या हाताने उजव्या हाताने ते वाढून घेतात, सेकंड टाइम जे वाढून घेतात ना स्वतःला.
हम्म. हो हो हो. हम्म. हा, हो हो, नाही त्याचे ते हँडल खराबच होतात ना सगळे तसे.
तर मला असं वाटतं की ही काळजी सुशिक्षित लोकांनी घ्यायला पाहिजे. खरं तर ग्रामीण भागातली माणसं बऱ्याच वेळा नीट वागतात, पण सुशिक्षित माणसं ही स्वतःला काय समजतात ती मी पाहिले या लोकांच्या चुका.
पाहिजे. हो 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 हो. हम्म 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 हम्म.
बुफे डिनरला तुम्ही, मी तर पहिल्यांदा सगळं वाढून घेतो, सेकंड टाइम.
<laughs>
आणि अजून एक नवीन एक शौक आहे लोकांना, घरातल्या घरात ठीक आहे, मित्रांच्या मित्रांच्यात पण मी म्हणेल की बऱ्यापैकी जाऊ असू दे, पण काहीतरी मी वाढायला घेऊन चाललोय, आणतोय, ए तुला आणू का राईस, असं म्हणून एकत्रच राईस आणतो तो, कालवलेला राईस असतो आणि तो प्रत्येकाला वाढतो.
हम्म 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 हम्म. हो हो हो, आणि तो सगळ्यांना. हम्म. <laughs>
प्रत्येकाने घ्यायला काय हरकत आहे आपापलं, म्हणजे आपण काय कुणाला दोष देत नाहीये, पण इन्फेक्शन जे होतात आणि नाही का आता पावसाळी दिवसात जे इन्फेक्शन होतात आणि काही गंभीर आजारांची इन्फेक्शनची सुद्धा आपण मला वाटतं डोक्यात ठेवायला हरकत नाही काय होऊ शकतं याच्यातून.
हो. हा पण हा हम्म. हो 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 हो. नाही, म्हणजे ज्या समजा थोडे खानावळी किंवा जिथे स्टाफच कमी असतो तिथे नॉर्मली असं होतं की एकच माणूस सगळं बघतोय, म्हणजे क्लिनिंग पण टेबलचं, ते टेबलचं वेटिंग पण, सर्विंग पण.
हा हा
तर त्यांनी मग ऍटलिस्ट काहीतरी हा हात धुवून मग त्या काय गोष्टी कराव्या.
हात धुवावे. काल मी एका ठिकाणी चहा घेतला, मी ऑब्झर्व करत होतो, तो मुलगा असे ख याचे चहा पिऊन झालेले कप आणत होता, पण प्रत्येक वेळेस तो हात धुत होता, तो प्रत्येक वेळेस हात धुत होता.
हम्म हम्म हम्म
मी त्याला त्याचं म्हणजे त्याला थोडी काय म्हणतो त्याचं कौतुक केलं, ॲप्रिशिएट केलं त्याला वेगळ्या पद्धतीने, आणि त्याला सांगितलं मी तुझ्याकडे चहा नक्की पिल, लांबून दोन किलोमीटर लांबून तुझ्याकडेच येईल चहा प्यायला, कारण तो प्रत्येक वेळेस हात धुत होता.
हम्म हम्म. <laughs> नाही, आणि जिथे रनिंग वॉटर नसतं, म्हणजे हातगाडी आहे समजा किंवा काय किंवा काय, तर तिथे मग ते द- दोन बकेट ठेवलेले असतात, पिऊन झालेलं एका ते डीप करून ठेवतात पाच मिनिटं, म्हणजे त्यात मग चहा थोडा असतो, म्हणजे ते पाणीच बघितलं तरी आपल्याला <laughs> मळमळायला लागेल असं.
हा बापरे बापरे. हा तो धुतल्या धुतल्या धुतल्यासारखं करतो.
हा, आणि दुसरं फक्त जे फ्रेश वॉटर असतं जे पण म्हणजे एक अर्ध्या तासानंतर त्याच कलरचं होतं आणि तेच ते मग चहा सर्व करायला वापरतात.
हा हा
तर ते रनिंग वॉटर पण त्यांनी ते ऍटलिस्ट एक कोणती तरी बकेट दर अर्ध्या तासाने बदललं पाहिजे पाणी.
हा म्हणजे ती काळजी घ्यायला पाहिजे. काळजी घेतली कस्टमर वाढतील.
म्हणजे ह्याच्यासाठी गव्हर्नमेंटचा सगळा सेटअप आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर असतात सगळ्या, अ, ती म्हणजे ज्यांना ऑथराईज लायसन्स दिलेले इटरीज आहेत किंवा असे खायच्या दुकानं आहेत, त्यांचं ते पिरियडिकल इन्स्पेक्शन करणं त्या सॅनिटरी इन्स्पेक्टरचं काम आहे.
हा हा.
पण आता ते आपलं सिस्टीम कशी चालते माहिती आहे.
मग आता कधी कधी डॉक्टर म्हणतात ना की आज काय झालं, काय बाहेरचं खाल्लं होतं का, मग त्याच्यामध्ये कदाचित फूडचा विषय असेल, हायजीनचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल.
हो, नाही असतोच. म्हणजे ज्यांचं खायचं बऱ्यापैकी बाहेर प्रमाणे त्यांना विचारा ना तुम्ही, महिन्यातनं तुमचं किती वेळा पोट बिघडलेलं असतं.
हा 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 हा.
आता ते ठीक आहे, तुम्ही तुमची काय इम्युनिटी असते किंवा काहीतरी गोळ्या घेऊन तुम्ही बरे होता, पण बेसिकली तुमची जी चांगली चालणारी पचन संस्था आहे ती डिस्टर्ब झाली, ज्याच्यासाठी तुम्हाला गोळी घ्यायला लागली, म्हणजे याचा अर्थ हा विषय किती सिरियस आहे.
हम्म. मी तर सुमारे आठ नऊ वर्ष, म्हणजे आता कोरोना नंतर कोरोना नंतर ते जरा परत मी विचार बदलले माझे कोरोना संपल्यानंतर, पण सुमारे आठ नऊ वर्ष मी कोल्हापूरला जरी गेलो तरी मी पहाटे तीन वाजता का होईना मला घरांना डबा मिळायचा.
हा. हम्म. हो हो.
म्हणजे मी चाललोय तर माझी मिसेस लवकर उठून पहाटे उठून मला डबा करून द्यायची, कारण वडा आवडतोय ना तर घरनं घेऊन जा, म्हणजे भजी घेऊन जा वाटलं घरनं, बटाट्याची भाजी न्या.
हम्म हम्म. हा हा हा. हा. हो हो हो. हो हो.
त्याच्यानंतर ड्राय फ्रुट्स, तिकडचा पार्लेचा पुडा, म्हणजे बाहेर काही उतरूच नका तुम्ही, सगळं गाडीतच ठेवा, आपल्या पाण्याच्या बाटल्या ठेवा, असं काळजी घेतली मी.
हम्म हम्म. हो. नाही, म्हणजे ज्याचा ज्याला व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर फिरायला लागतं त्यांनी ती काळजी घेतलीच पाहिजे. म्हणजे ते म्हणजे काय म्हणता येईल, जर ते पुढचा सगळा त्रास वाचवायचा असेल तर. आणि दुसरं एक म्हणजे मला काय सांगायचंय, हे जे तळलेले पदार्थ आहेत अजूनही बऱ्याच ठिकाणी न्यूजपेपरचा वापर केला जातो सर्व करायला.
हा आणि हा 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 अरे अरे त्याचे शाही,
<laughs> म्हणजे ते दिसतंय की ती शाई सगळी तिथली कमी झाली आहे, म्हणजे ती कुठे गेली आहे, तुझे पदार्थ बाबा खातोय त्याला चिकटली आहे ती.
हा
आणि त्या शाईचं मग तू वाटलं तर फार हाऊस असेल तर वेगळे पैसे <laughs> देऊन खा.
त्या ह्याच्यावरती ते घेतलं जातं.
म्हणजे त्याच्यावर तर बॅनच पाहिजे म्हणजे.
आणि ते पेपरचे रद्दीचा गठ्ठा जर आधी पाहिला आपण, आधी कुठे ठेवलेला आहे तर तो कुठेतरी असा कचऱ्यात पडलेला असतो आणि तिथून उचलून ते देत असतात, आणि ते देताना तो असा थुंका लावून पण देत असतात.
हो हो. हम्म हम्म. हा हम्म. <laughs>
<laughs> जाऊ दे, जास्त चर्चा करून आपले दर्शक कदाचित खायला जायचे नाहीत, पण काळजी घ्यावी,
नाही, म्हणून तर मी एक डिस्क्लेमर तर द्यायचंच आहे की तुम्ही खाताना हा व्हिडिओ <laughs> बघू नका.
कारण काळजी घ्यावी, हॉटेल चालकांनी काळजी घ्यावी आणि इम्प्रूव्ह व्हावं,
नाही तेच. हा नाही, आपल्या आपल्या लक्षात आलं, भले ते त्यांच्या लक्षात नाही येणार सुरुवातीला, पण आपल्या लक्षात आलं तर शांत शब्दात काउंटरला जाऊन भले तो जो वेटर आहे किंवा जो वेटर आहे किंवा जो आपल्याला सर्व करणारा मुलगा आहे त्याची तेवढी ती समजून घ्यायची नाही क्षमता नसेल जरी तरी त्या हॉटेलचा जो कोणी मॅनेजमेंट स्टाफ असेल किंवा मॅनेजर असेल त्याला सांगायचं की बाबा ह्या ह्या गोष्टी खटकल्या, तुम्हाला ह्यात सुधारणा करण्यात सुधारणा करता आली तर उत्तम आहे.
त्याला समजावून सांगावं, त्याचं थोडं करावं. आणि मी ते एकदा त्यांना प्रात्यक्षिक करून दाखवलं होतं, म्हणलं तुम्ही माझा राग धरू नका, मी तुम्हाला सांगतो की कसं धरावा चहाचा कप, कशा पद्धत, म्हणजे ते म्हणले की ठीक आहे, आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं.
हा हा हा. हा हा. हो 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 हो. हम्म.
म्हणजे याचा अर्थ हॉटेल मॅनेजमेंटचे कोर्सेस वगैरे काय करतायत, <laughs> पण ते अर्थात ते फाईव्ह स्टारसाठी असतील.
<laughs> हा हा हा.
पण आणि ही सगळी माणसं वेटर झाली आपलीच आहेत माणसं.
नाही, एकच आता कॉस्ट कटिंग एक प्रकार असतो, स्टाफ कमी असतो, त्यामुळे हे गोष्टी होतात. पण एक बेसिक लेवलचं तुम्ही हायजीन मेंटेन करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. म्हणजे अ, अनेक लोक तुमच्याकडे येतील, अ, कधी उद्या परदेशातले लोक तर एखाद्या हॉटेलला एखाद्या हातगाडीवरती भेट द्यायला जातात, तर तो मी एक तो व्हिडिओ पाहिला तर तो काय ग्रेट माणूस, तो ते जीभ लावतोय तो त्याला दुधाला जीभ लावतोय.
हो. हा, नाही आता हम्म. हो हो. हम्म हम्म.
पण ठीक आहे, तर लोकांना आवडते काही लोकांना.
नाही.
<laughs>
<laughs> आणि हे आपल्या पुण्यातलंच एक फ्रँचायझी जी फेमस झाली मधल्या काळात अमृततुल्यची, तर त्यांनी जी कॅब शोधली मार्केटची, तर ती हीच होती की नेहमी ती कळकटलेली अमृततुल्य असायची, आत बसायची इच्छा व्हायची नाही, भिंती कळकटलेल्या, म्हणून मग आम्ही व्हाईट लुक दिला सगळ्या आमच्या त्या आउटलेटला आणि हायजीन आम्ही मेंटेन केलं, त्यामुळं मग आमचा बिझनेस वाढला कितीतरी पटीने.
हा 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 येस येस, त्यामुळे ते आपण
तर बाकी पण लोकांनी ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे.
चला इथे हायजिनिक दिसतंय चहाचं एखादं आपल्याला, कारण आता आपण चहा घ्यायला हरकत नाही.
हो, घेता येईल, घेता येईल. हो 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 हो.
तर बघा तुम्ही म्हटल्याप्रमाणे ते आता दिसतंय समोरचं क्वीन चकाचे.
हा, नाही, बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे. जी आता नवीन मुलं आली आहेत, नवीन पिढी आली आहे, ती वेगळा विचार करते, ह्या बेसिक गोष्टींचं लक्ष ठेवते त्यांच्याकडे, तर ते स्तुत्य आहे ते, आणि अजून सुधारणा होईलच त्याच्यात.
हा पिढी आली आहे. हा आणि व्हायला पाहिजे ते. आता हल्ली बऱ्याच वेळा आपण पाहतो की गुट ते तंबाखू खाऊन गुटखा खाऊन ते जे असं काढायचं फेकून द्यायचं आणि मग तुम्हाला मसाला डोसा द्यायचा, आता ते जरा कमी झालेलं दिसतंय प्रमाण.
हम्म, द्यायचं. हो हो, कमी झालं. नाही, ते त्यांनी ते जाणीवपूर्वक हे केलं की म्हणजे व्यसनाधीन किंवा व्यसन नसलेलेच वेटर ठेवतात मोठमोठे जे काय आहेत ना हॉटेल्स, तिथे ते पाळलं जातं ते.
ठेवले पाहिजेत. हा, आणि लोकांना कळलं की अशी व्यसनं जी दिस-, दिसणारी व्यसनं आहेत की तू गुटखा खाल्लाय, तू हे खाल्लंय,
हो हो. किंवा मग तुला करायचं असेल तर प्रॉपर ब्रेक घे पंधरा मिनिटाचा, तू सगळं ते करून क्लीन करून ये, मग परत जॉईन कर, असं होऊ शकतं.
ब्रेक घे, नाही तर थुंकायचं आणि हात पुसायचा आणि मग तोच आपल्या पदार्थाला लावायचा, ते चुकीचं आहे.
हो हो. नाही म्हणजे सगळ्यात आयडियल कंडिशन म्हणजे कोणत्याही हॉटेलमधलं किचन आणि बसतायत लोक, ह्याच्यामध्ये काच आहे ट्रान्सपरंट, हे म्हणजे ते हॉटेलवाल्याचाही कॉन्फिडन्स आहे आणि खाणाऱ्याचाही कॉन्फिडन्स आहे.
हा का हा हा ते असायला पाहिजे. आणि तिथे मग तुम्ही पन्नास रुपयाची वस्तू बहात्तरला लावली तरी लोक खातात.
सा खातील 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 होईल ते आहे.
हा हा असं आहे. चला बघूयात व सुधारणा होईल याची वाट पाहू.
हो हो.
आणि अजून बरेच हायजीनचे विषय आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला, अ,
तुम्ही पण हा म्हणजे कमेंट करून सांगा की तुम्हाला काय अनुभव आलेत आणि हो.
तुमचे अनुभव नक्की सांगा. आणि, अ, अ, हा आम्ही जो विचार करतो तो फार बारीक विचार करतोय असं वाटलं तर निगेटिव्ह कॉमेंट सुद्धा द्या, काहीच हरकत नाही.
<laughs> हम्म.
पण आपलं आरोग्य सुरक्षित अस-, आरोग्य सुरक्षित असलं पाहिजे.
हो हो.
जे आपण खातोय ते, अ, स्वादिष्ट तर पाहिजेच, अ, पण ते दर्जेदार असलं पाहिजे हायजीनच्या बाबतीत, म्हणजे खाताना मजा येईल आणि आपण आजारी पडणार नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म. हो, Right right.
Thank you.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.